नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी कुठलीही तयारी नसताना अगदी कुरकुरीत असे बांगडा फ्राय कसा बनवायचा तो आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने बांगडा फ्राय कसा बनवायचा तो दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे पहा, मी आठ मासे असे मी बांगडे स्वच्छ धुवून असे हे पहा साफ करून घेतलेले आहेत आणि मध्ये असे चिरा पाडायच्या म्हणजे मसाला आतपर्यंत पोहोचतो. तर आता आपण मसाला पाहूया. तर मसाला पहा, इथे मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, एक छोटं पॅकेट मच्छी फ्राय मसाला घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा असं लाल तिखट घेतलेला आहे. हे आपल्या आवडीवर घ्यायचं कारण हे लाल पण आहे आणि रंगही याचा छान आहे. तर आणि छोटं पाव चमचा हळद. तर आता आपण हे मसाला सगळा असा मिक्स करायचा. आता मसाला सगळा मिक्स झालेला आहे. तर याच्यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचं, अगदी थोडंसं घालायचं, फक्त मसाला असा ग्रेव्ही होण्यापुरता. आणि मसाल्याची आता ही पहा अशा प्रकारे मी ग्रेव्ही केलेली आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, आपल्या माशाला अशी चांगली लागली पाहिजे. आणि हे बांगड्याला मी आधी पंधरा ते वीस मिनिट फक्त अर्धी लिंबाची फोड अशी लावून ठेवलेली होती. तर हे आता सगळ्या माशाला पण असा मसाला लावूया. असं हाताने लावल्यानंतर काय होतं, ह्या आपण ह्या चिरा पाडल्यात याच्यात पण असा मसाला जातो आणि मग चवीला असे एकदमच भन्नाट चवीचे असे मासे लागतात. आणि आता हे अशाच प्रकारे सगळ्या माशाला मी असं लावून घेते. मसाला आपल्या आता माशाला असा लावून झालेला आहे. एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे. इथे बारीक रवा वापरायचा आणि बारीक रवा जर नसेल तर मोठा रवा जरा मिक्सरला फिरवून घ्यायचा. आणि इथे मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, रव्यापेक्षा अर्ध घेतलेलं आहे आणि थोडंसं अगदी लाल तिखट घेतलेलं आहे. तर आता हे सगळं असं मिक्स करायचं. आणि बांगड्यात तुमच्याकडं मच्छी फ्राय मसाला जर नसेल तर गरम मसाला वापरला तरीही चालतो. हे लाल तिखट आपल्याला फक्त मच्छीला असा वरून असा पांढरा पांढरा रंग यायला नको म्हणून असं लाल रंग येण्यासाठी आपल्याला मसाला थोडासा लाल तिखट वापरायचा. आणि हे पहा बेसनचं पीठ आणि रवा असा मिक्स झालेला आहे. तर आता आपण हे मसाला लावलेले मासे असे हे पिठात घोळून घ्यायचे. मस्त असं दाबून दाबून लावायचं कोटिंग, मस्त कुरकुरीत असे मासे तयार होतात.
आणि हे लावून झाल्यानंतर असं बाजूला ठेवायचा. तर आत्ता मी तवाही तापत ठेवलेला आहे आणि एक साईडला असं पीठ लावून एक साईडला तळणार आहे, कारण मी आता सगळ्या माशाला लगेच पीठ लावून लगेच तव्यावर तळणार आहे. हे पहा, अशा प्रकारे सगळ्या माशाला सगळीकडून पीठ लागेल असं पीठ लावायचं. तर आता आपण हे मासे तळूया. तवा तापलेला आहे, तर तव्यात आता आपण दोन पळ्या असं तेल घालूया. जेवढं आपले मासे आहेत तेवढं आपण तेल घालायचं. तर तेलही असं गरम झालेलं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला तेलात मासे सोडून घ्यायचे. जेवढे तव्यात मावतील तेवढेच आपण आता सोडूया. आणि गॅस मासे तळताना असा मोठाच ठेवायचा आणि मासे तळत तळत आले की असा मंद करायचा. एक ते दीड मिनिट असे मोठ्या गॅसवर ठेवल्यानंतर असे अलगद असे पलटून घ्यायचे. आणि सारखे मासे आलटपलटही नाही करायचे, दोन ते तीन वेळा असे फक्त पलटून घ्यायचे, नाही तर मग मासे असे कुस्करतात. आता ह्याही अंगाने मासे मोठ्या गॅसवर असे तळून घ्यायचे आणि थोडेसे पूर्ण तळले की थोडे दोन मिनिट असे मंद गॅसवर ठेवायचे, म्हणजे कुरकुरीत असे होतात. आणि शक्यतो हे खाऱ्या पाण्यातले मासे असे मऊ पडत नाहीत, हे कुरकुरीतच होतात. तर मासे आपले दुसऱ्या अंगाने असे पलटून घेऊया. आणि ह्याही अंगाने हे मस्त असे फ्राय झालेले आहेत. तर आता एक ते दोन मिनिट आपल्याला मंद गॅसवर ठेवायचे. आणि मासे हे दोन ते तीन दिवस राहिले तरीही याला काही होत नाही, कारण तळलेले मासे खाऱ्या पाण्यातील असे खराब होत नाहीत. मासे आपले मस्त एक ते दीड मिनिट आता मंद गॅसवर तळलेले आहेत. तर हे पहा, अगदी कुरकुरीत असे आपले मासे तयार झालेले आहेत. हे पहा, ह्याही अंगानं कुरकुरीत झालेलं आहे आणि खालच्याही अंगाने. तर आता आपण हे काढून घेऊया. हे पहा, अगदी कुरकुरीत असे आपले मासे खाण्यासाठी आता तयार झालेले आहेत. तर आता मी ही दुसरे मासे ही तव्यावर घालून घेते. आणि हे सुरुवातीला आपण जसे मासे तळले तसे मासे तळून घेऊया. हे पहा, खाण्यासाठी आता आपले मासे तयार आहेत. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.